नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील म्हैस बाजारात आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला घरबसल्या सांगोला बाजारातील गाई व म्हशींच्या किमती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर आज आपण सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आज आपण म्हैस बाजारातील म्हशींच्या किमती जाणून घेऊया.
काय नाव? मुरा जातीच्या म्हशी. दाताला जुळलेला आहे. काय दर? दोन्हीचं 3 लाख, 3.5 लाख. काय चालतं दुधाला? 12. 1 लाख नाही. नमस्कार, काय नाव? कसं सांगितलं म्हशीची जोड? जोडीचं काय सांगितलं? 1 5 1 20.
किती वेळ येताय त्या? किती वेळ येताय त्या?
ये व्हिडिओ काढणी, शूटिंग काढणी बोलू ना. किती वेळ? दुसऱ्यांदा आहे. जात सायदाती. आणि जातीला कुठलं? प्युअर पंढरपूर आहे बघा. रुबाब बघा कसा आहे, ओरिजिनल पंढरपूर. सगळ्यात जास्त मार्केट ह्या म्हशीला असतं. आणि दर काय सांगताय? 2 लाख सांगताय. बर बर, कमी जास्त होईल का? नंबर सांगा. 12 13 92.
गाडी मागं पळते, गाडी मागं पळते.
एक
कुठं कुठं रेस केली अकलूजमध्ये?
आपलं चिन्ह
मित्रांनो, गाडी मागं पळणारी प्युअर पंढरपुरी म्हैस आहे, तुम्ही बघू शकताय.
हा काय सांगितलं? शेतकऱ्याची म्हैस आहे बघा. वेत किती? काय मागणी आली आज? मागणी आज विकायची आहे का नेणार आहे? विकायची आहे. जे कोणी मार्केटमध्ये असेल ते घेऊ शकता. बेडची म्हैस आहे.
व्यवहार चालू आहे बघा इथं.
नेटानं बोला म्हणा वागा.
जरा नाही का तरी रेडीचा व्यवहार चालू आहे बघा.
ऐक माझं, ऐक माझं हुशार दे जा हे जा घेतली जा हजार दे रे जा शिव शिव जा रेट जा
शिवली बघा. कशी गेली शेट?
25 ला घेतली.
25,000.
35 500 दिली बा, 25 नाही काय
35,500. गाप 5 महिने.
5 महिने.
57,000. पहिल्या येतच आहे, दुसरं 57,000 फक्त. एक नंबर. 57,000ला गेले बघा. दुसऱ्यांदा आहे. कसे आहे कमेंटमध्ये सांगा. नमस्कार दादा, नाव?
नवनाथ शिवाजी नरोटे.
कुठले आहे म्हैस?
सांगोलचे.
सांगोलचे आहे. कुठल्या जातीचे?
गौराळ.
गौराळ. दाताला सायदाती आहे बघा, एकदम तयार. वेत किती वाजता?
दुसरी
दुसरा आहे. किती चालेल?
दोन टायमात 12 लिटर चालते.
12 लिटर चालेल. काय सांगता किंमत?
31 सांगतो.
31. कमी जास्त होईल? नंबर द्या की.
95 45 30 91 31.
हां. 91 31. बघा एकदम रुबाबात मस्त म्हैस. हवे असल्यास कॉल करा. किती आहेत आज दावणीला? दोन आहेत. दाताला जुळलेले आहे. पंढरपूर आहे प्युअर. काय सांगता किंमत? 95,000. वेत किती आहे? दुसरा आहे. एकदम व्यवस्थित किंमत सांगितली. म्हशीचं शरीर पण चांगलं आहे बघा. डोळ्याला शिंगाला एकदम जातीवंत म्हैस आहे. कमी जास्त होईल काय? एकच आहे का? बरं बरं. अजून काय? पहिल्या येतच आहे. दाताला चौशी. काय सांगितलं इथं?
त्याचं 60 सांगतो.
60 सांगायला, कमी जास्त होईल.
नाही कमी जास्त.
हे 65,000.
त्याचं 65.
गाव कुठलं आपलं? दुशी. गाव
आपला चर्चन.
चर्चनचं आहे. नंबर सांगा की. नंबर?
99 64 5252.
हां हां हां. कमी जास्त होईल घ्यायचं म्हणलं. होय. कितीला घेतले? 80,000. वेत तिसऱ्या येतच आहे. 80,000 फक्त. जोरात. किती पिळेल वाटतंय? बरं बरं. वाडा.
80,000ला झालेला व्यवहार आहे बघा. कशी आहे कमेंटमध्ये सांगा. 80,000.
सेपरेट घेऊ की.
घ्या जातावर. हा.
नमस्कार काका, नाव आपलं?
नमस्कार, मी कृष्ण बापूराव पवार, माजी उपसरपंच, वाघाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बरं बरं. आता ही आहे ती कुठल्या जातीची आहे तुमच्या हातातली?
ही दुगलमध्ये म्हस आहे.
दुगल मधले. दाताला आणि दूध?
दाताला कडदात शिल्लक आहे.
हा.
पहिल्या त्याला 10 लिटर दूध दिले.
बर बर. आता किती चालेल असं वाटतं?
आता काय 11-12 11-12 चालेल.
11-12 चालेल. काय किंमत सांगता याची?
किंमत याची मी 1.5 सांगतोय.
1.5 सांगताय, कमी जास्त होईल व्यवहार.
कमी जास्त व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होणार.
हा. नंबर सांगा की तुमचा.
738786 9117.
हा. 9117. आणि ती पलीकडची काय म्हैस?
ही पडेल बी दुसऱ्या हाताची आहे.
जातीला ती
ही दुगलच आहे.
दुगलच आहे. ती पण किती चालेल?
पहिल्या हाताला 9 लिटर चालल्या, आता दुसऱ्या हात आहे.
हा. बर. आणि हिची पण किंमत?
हिची किंमत 95 सांगते.
95,000. म्हणजे दूध बघून, जात बघून, इवेत बघून किमती कमी जास्त आहेत.
हो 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 हो
कितीपासून कितीपर्यंत आहे तुमच्याकडे?
आपल्याकडं ही एक पहिला आहे बघा.
हा.
हिची 75 सांगतोय.
बर बर.
ही कमी जास्त करून देणार मी, काय अडचण नाही.
कमी जास्त करून देणार. आज किती म्हशी आहेत तुमच्या दावणीत?
आज म्हणजे माझ्याकडं 7 म्हशी आहेत.
7 म्हशी आहेत. काय व्यवहार झाले?
झालं की व्यवहार माझा.
कशा दिल्या?
हिशोबानं दिल्या या.
हिशोबाने दिलेल्या आहेत. अजून घ्यायच्या म्हणलं तर भेटतील तुमच्याकडे
हो हो भेटणार.
जोरात. आज नंबर एकदा सांगा अजून.
738786 9117.
हा. 9117.
कृष्णत बापूराव पवार, माजी उपसरपंच, वाघाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
करा. सातारा. पहिल्या व्यतापासून दुसऱ्या तिसऱ्या व्यतापर्यंत भेटतील.
होय होय.
जातीला कुठल्या कुठल्या मिळतील?
तर आम्हाला माल मिळत तसं घेतो. पंढरपुरी मिळाली पंढरपुरी घेतो, दुगल मिळाली दुगल घेतो,
बर बर. चालेल.
गावठी मिळाली गावठी घेतो. जसा माल मिळेल तसं असतंय.